मी पनवेलमधून आहे. प्रॉपर सोलापूरचे आहे, पण जॉब निमित्त पनवेलला राहते आणि सिडकोमध्ये सिव्हिल इंजिनियर म्हणून 15 वर्षापासून जॉब करते.
येस मॅडम, या फॅमिली जोडून आपले किती दिवस झालेत?
तर मला जुलैमध्ये 2 जुलैला 2 वर्ष पूर्ण झाले सर.
येस, काय कारणास्तव आपण जॉईन झाला होता मॅडम?
तर मला थायरॉइडचा त्रास होता खूप आणि बॉडीमध्ये खूप हीट होती.
येस.
थायरॉइडमुळे वेट खूप वाढलेलं. सगळे प्रयत्न करून झाले होते, पण वेट काही कमी होत नव्हता.
येस, तर फॅमिली जॉईन झाल्यापासून काय फरक जाणवला मॅडम?
हो सर, थायरॉइडचा मला खूप त्रास होता. म्हणजे माझा 16-18 पर्यंत थायरॉइड होता आणि त्यावेळेस मला 100 mgची टॅबलेट चालू होती. पण नंतर मी जसं जॉईन झाले तसं तसं थायरॉइडचं माझं कमी होत गेला. पण नंतर 50 mg, नंतर 25 mgची झाली आणि लास्ट इयर जेव्हा फेब्रुवारीमध्ये मी टेस्ट केली होती तेव्हा तो पूर्णपणे नॉर्मल आला. आणि आज जवळजवळ एक वर्ष होऊन गेलं, विदाऊट टॅबलेट आहे. आणि आता परवा दिवशीच हेल्थ चेकअप होतं सिडकोचं, तेव्हा चेक केला थायरॉइड, तर तो रेंजमध्ये आहे. म्हणजे विदाऊट टॅबलेट तो रेंजमध्येच आहे अजून.
येस, आपण पाहू शकता ऑल फॅमिली मेंबर्स. हा रिसेंटली दिसतोय 15, 16/7चा, 16 जुलै मॅडमचा पूर्णपणे त्यांचा थायरॉइड हा नॉर्मल आले.
16/7.